मंडळी, तुम्ही आजपर्यंत विमानात कधी बसलाय का? जर बसला नसाल तर फ्युचरमध्ये बसाल त्यावेळी 100% या गोष्टीचा विचार किंवा या गोष्टीचा प्रश्न तुमच्या डोक्यात 100% येईल की बाबा विमानाच्या खिडक्या ज्या असतात त्या गोल का असतात? म्हणजे तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, पण कधीतरी विचार करा, आपण घरात राहतो, घराच्या खिडक्या असतील, ऑफिस असेल, ऑफिसच्या खिडक्या असतील, इव्हन आपल्या कार असतील, बस असतील, सगळ्याच्या खिडक्या ह्या चौकोन असतात. पण विमानाच्याच खिडक्या का गोल आहेत? नमस्कार मंडळी, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, आपण याच प्रश्नावरती आज इन डिटेल विचार करूया आणि बोलूया, याच्यावरती माहिती घेऊया की नेमकं विमानाच्या खिडक्या गोल का असतात. म्हणजे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे विमानाचे पंखे असतील, विमानाचे चाकं असतील, विमानाच्या सीटा असतील, कोचिंग असेल, अगदी टॉप क्लास असतं, कारण सगळ्याच गोष्टी खूप चांगल्या असतात. मग विमानाच्या खिडक्याच का गोल आहेत? तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगतो. याचं कारण सांगताना सगळ्यात पहिलं कारण असं असतं तणाव म्हणजेच दबाव. एरोडायनामिक्सचा नियम असा म्हणतो की विमान जेव्हा आकाशात उंच उडतं त्यावेळी बाहेरचा दबाव आणि विमानाच्या आतला हवेचा दबाव हा पूर्णपणे डिफरंट असतो. आता डिफरंट कसा असतो त्याचं मी एक छोटंसं तुम्हाला उदाहरण देतो. तुम्ही एक बलून घ्या, म्हणजे एक फुगा घ्या. त्या फुग्यामध्ये जेव्हा आपण हवा भरतो, तो फुगा आपण जेव्हा हवेमध्ये पकडतो, भरलेला फुगा हवेनी, फुग्याच्या आतली हवा आणि फुग्याच्या बाहेरची हवा ह्या दोन्ही पूर्णपणे डिफरन्स असतात. फुग्याच्या आतील हवेचा संबंध बाहेरील हवेशी अजिबात येत नाही, त्याचप्रमाणे बाहेरील हवेचा संबंध हा आत अजिबात येत नाही. फॉर एक्झाम्पल, आतून फुगा जो असतो तो फुगवताना ताणला जातो, त्यामुळे तिथं ताण किंवा दबाव हा जास्त प्रमाणात असतो. आणि त्याचबरोबर बाहेर म्हणजे फुग्याच्या बाहेर जो दबाव असतो, हवा असते ती नॉर्मल असते. त्याच पद्धतीने विमानाच्या आत जी हवा असते ती नॉर्मल असते, जेणेकरून विमानाच्या आत जे प्रवासी आहेत त्यांना श्वास घ्यायला उपयोग होईल किंवा ऑक्सिजन जे विमानाच्या आतमध्ये आहे ते व्यवस्थित सगळ्या प्रवाशांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यांना व्यवस्थित श्वास घेता येईल. पण त्याचबरोबर पूर्णपणे ऑपोजिट म्हणजे विमानाच्या बाहेरची हवा जी आहे ते अगदी वेगाने अगदी आकाशात असल्यामुळे हवा कापत जाण्यासाठी पूर्णपणे दोन्ही म्हणजे तुम्हाला माहित असेल विमान जेव्हा फास्ट स्पीडमध्ये जातं तेव्हा ते दोन्ही साईडला ढग किंवा हवा कापत जातं, त्यामुळे तिथला दबाव जो असतो तो आणि विमानाच्या आतला हवेचा दबाव हा पूर्णपणे डिफरन्स असतो. आणि त्यामुळेच ह्या फुग्याच्या उदाहरणावरून आपल्याला कळतं की स्ट्रेस किंवा दबाव हा किती महत्वाचा आहे. त्यातल्या त्यात खिडक्या चौकोन असल्या तर काय होईल? सगळ्यात पहिली गोष्ट, जर खिडक्या चौकोन असतील, तुम्हाला एक मी नियम सांगतो, नॉर्मल आपण गणितात शिकलो असेल किंवा विज्ञानात शिकलो असेल शाळेमध्ये देखील, जेव्हा एखाद्या वस्तूवरती किंवा एखाद्या गोष्टीवरती दबाव पडला जातो तेव्हा एकदा खिडकीचं उदाहरण घेऊ आपण. त्या खिडकीवरती जर आपण दबाव टाकला तर खिडकीच्या चारी कॉर्नरला, म्हणजे जर चौकोन असेल तर चारी कॉर्नरला जास्त दबाव पडतो आणि त्यामुळे खिडक्या तुटण्याचे चान्सेस जास्त असतात. त्याच पद्धतीनं तुम्ही आता म्हणाल की बाबा ज्यावेळी विमान तयार झालं त्यावेळी कशा होत्या खिडक्या किंवा तेव्हापासूनच गोल होत्या का? तर अजिबात नाही मंडळी. सगळ्यात सुरुवातीला म्हणजे 1950च्या दशकात किंवा त्यावेळीच्या सुरुवातीला जेव्हा विमानं होती त्या विमानांमध्ये ज्या खिडक्या होत्या त्या चौकोन होत्या.
पण त्यानंतर हळूहळू असं व्हायला लागलं की अचानक काही अपघात व्हायला लागले. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं नाव म्हणजे the Havilland comet नावाचं एक ब्रिटिश विमान होतं. ते विमान नॉर्मली जसं बाकीचे विमान एका काही प्रवाशांना घेऊन उडतात त्याप्रमाणे काही ब्रिटिश प्रवाशांना घेऊन ते विमान आपले उड्डाण भरतं. काही वेळानंतर त्या विमानामध्ये काही बिघाड होतो, काही बिघाड नाही होतो, काहीच पायलटला कळत नाही आणि ते विमान दुर्घटनाग्रस्त होतं. ते दुर्घटनाग्रस्त होतं, पण काही दिवसांमध्ये किंवा काही काळानंतर अनेक विमान जे आहेत ते त्याच पद्धतीने दुर्घटनाग्रस्त व्हायला लागतात. जेव्हा शास्त्रज्ञ या गोष्टीचा विचार करतात किंवा शोध लावतात त्यावेळी त्यांना ही गोष्ट कळते की सगळ्या विमानांच्या मध्ये चौकोन खिडक्या होत्या आणि त्याच वेळी वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनणाऱ्या ज्या खिडक्या होत्या, म्हणजे वेगळ्या दुसऱ्या विमानांच्या मध्ये ज्या गोल खिडक्या होत्या त्या विमानांचा अपघात होणं शक्य नव्हतं किंवा जास्त अपघात त्यांचे व्हायचे नाहीत. तेव्हा ब्रिटिशांनी पण सांगितलं की चौकोनी खिडक्या असल्यामुळे त्या विमानांचं जे अपघात व्हायचं प्रमाण होतं ते जास्त होतं. त्याच पद्धतीनं ब्रिटिश शास्त्रज्ञ जे होते ते शास्त्रज्ञांनी त्यांनी व्यवस्थित शोध लावून त्यांनी एक अर्थ पण दिला की कोणत्याही चौकोनी वस्तूवरती जेव्हा दबाव पडतो तेव्हा तो दबाव त्याच्या कॉर्नरला, म्हणजे जर त्रिकोण असेल तर 3 कॉर्नरला, चौकोन असेल तर 4 कॉर्नरला, सेम जसं जास्त कॉर्नर असतील तेवढं जास्त कॉर्नरमध्ये तो दबाव स्प्रेड केला जातो. इक्वली स्ट्रेस हा 4 कोपऱ्यांच्या वरती स्प्रेड केला जातो आणि त्यामुळे त्या चारही कॉर्नरला सूक्ष्म भेगा पडायला चालू होतात आणि त्या भेगा जेव्हा जास्त दबाव वाढतो किंवा तणाव वाढतो तेव्हा त्या कॉर्नरवरच्या भेगा जास्त होतात आणि त्यामुळं तो चौकोन किंवा ती खिडकी किंवा ती काच तुटते आणि त्यामुळं चौकोनी खिडक्या मॅक्सिमम विमानामध्ये घालायचं प्रमाण कमी असतं. या उलट विमानामध्ये असणाऱ्या गोल खिडक्या याच्यामध्ये शास्त्रज्ञांनी शोध ज्या पद्धतीने लावला होता त्यांनी सांगितलं होतं की ज्या गोल खिडक्या असतात त्या गोल खिडक्याच्या सेंटरवरती जेव्हा दबाव पडतो किंवा जेव्हा ताण पडतो, तणाव पडतो तेव्हा ते इक्वली डिस्ट्रीब्युट होतात आणि त्याला कुठलाच कॉर्नर नसल्यामुळे, तुम्हाला माहित असेल गोलला कुठलाच कॉर्नर नसतो, त्यामुळे त्याला कोणताही कॉर्नर नसल्यामुळे त्या इक्वली सगळ्या साईडनं सगळ्या बाजूनं ह्या वेव्ह ज्या आहेत, दबावच्या वेव्ह ह्या इक्वली डिस्ट्रीब्युट होतात आणि त्यामुळे त्या तणावाला स्ट्रॉंगली डिफेंड करण्याची ताकद त्या सर्कलमध्ये किंवा त्या वस्तूमध्ये, गोलाकार वस्तूमध्ये येते. त्याचमुळे विमानावर जो मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दोन्ही हवेचा दबाव हा वेगवेगळा असल्यामुळे हा तणाव हा इक्वली डिस्ट्रीब्युट झाल्यामुळे गोल खिडक्यांच्या मध्ये तुटण्याचे चान्सेस अजिबात नसतात. विमानाच्या खिडक्या 3 थरांच्या मध्ये असतात. सगळ्यात पहिला त्या थरांचं नाव सांगण्याआधी त्या सगळ्या म्हणजे ते 3 थर जे आहेत त्यांना पॅन्स असं म्हटलं जातं, म्हणजे 3 लेयर्ड शीट्स म्हणजे पॅन्स असं म्हटलं जातं. सगळ्यात बाहेरचा थर जो आहे म्हणजे 1 नंबरचा बाहेरचा थर, तो थर ज्या कारणासाठी बनलेला असतो ते कारण म्हणजे सगळ्यात स्ट्रॉंग कारण असतं. म्हणजे मी मगाशी जसं म्हटल्याप्रमाणे विमानाच्या बाहेर जी हवा असते, जो दबाव असतो तो अगदी जास्त असतो आणि त्या दबावाला डिफेंड करण्यासाठी किंवा स्ट्रॉंगली डिफेंड करण्यासाठी ती बाहेरचा थर जो असतो 1 नंबरचा तो थर ते काम करतो. 2 नंबरचा थर जो असतो तो इमर्जन्सी सीट असतो. म्हणजे काय, जर समजा जास्त दबाव असेल किंवा हवामान खराब असेल किंवा जास्त तणाव वाढला, 1 नंबरची लेअर जर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बाहेरची स्ट्रॉंग लेअर जर ती डिस्ट्रॉय झाली तर सेंटरची म्हणजे 2 नंबरची जी लेअर आहे ती लेअर ते डिस्ट्रॉय झालेल्या लेअरपासून जो दबाव येतो त्याला परत एकदा डिफेंड करण्यासाठी 2 नंबरची लेअरचं काम असतं. त्यानंतर 3 नंबरची जी लेअर असते ती म्हणजे प्रवाशांच्या जवळची लेअर म्हणजे आतली लेअर.
ती लेअर अगदी नॉर्मल काचेप्रमाणे असते, जेणेकरून बाहेरून जो दबाव येतोय तो दबाव नॉर्मल 3 नंबरच्या म्हणजे प्रवाशांच्या जवळच्या लेअरला न येता प्रवाशांना हात लावता यावा, त्यांना त्या काचेपासून काही इजा व्हायला नको, याप्रमाणे नॉर्मल बनवलेली काच म्हणजे प्रवाशांसाठी नॉर्मल, त्यांना काही घातक नसलेली किंवा धोका नसलेली, धोका नसावा अशासाठी बनवलेली ती 3 नंबरची लेअर असते. नीट पाहिलं तर या खिडकींमध्ये एक छोटंसं होल देखील असतं. खिडकींमध्ये म्हणजे पूर्ण आरपारने, तर या 3 लेअर जे असतात या तिन्ही लेअरच्या मधोमध एक छोटंसं छिद्र होल देखील असतं. त्या 3 लेअरच्या मध्ये जे होल असतं त्याला ब्लीड होल असं देखील म्हटलं जातं. हे का असतं? तर मी मगाशी म्हटल्याप्रमाणे तिन्ही लेअरच्या शीट असतात, त्या तिन्ही लेअरचं काम हे डिफरंट असतं. पण हे तिन्ही लेअर जेव्हा एकमेकांच्या मध्ये म्हणजे एकमेक एकत्र येऊन काम करतील तेव्हाच ते वर्किंगमध्ये येतात. आणि त्यामुळं ह्या तिन्ही थरांच्या मधील दबाव जे आहे त्या दबावावरती नियंत्रण ठेवण्यासाठी या तिन्ही शीट्सच्या मध्ये एक होल असतं, ब्लीड होल मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे. आता अजून स्ट्रॉंग किंवा अजून अपडेट पद्धती व्हायला लागलेत, अजून नवनवीन गोष्टी यायला लागलेत, पण किती केलं तरी आपण शेवटी माणूस आहोत, आपण किती केलं तरी मानव आहोत आणि आपल्याकडनं चुका होत असतात. तुम्हाला रिसेंटलीच माहित असेल जे अपघात झाला, जो विमानाचा अपघात झाला, त्याच्यामध्ये देखील भरपूर वेगवेगळ्या गोष्टी आल्या, ब्लॅक बॉक्स उघडलं गेलं, त्यानंतर पण काही कारणं बाहेर आली. पण आता आपल्याकडे एवढ्या अपडेट गोष्टी असून देखील अनेक अपघात होतात. पण त्याच्यामध्येच क्युरियस करणारा प्रश्न हा असा एक होता की बाबा माणसाला एक क्युरियस करणारा प्रश्न असा होता की बाबा विमानच्या खिडक्या ज्या आहेत किंवा आपल्या गाड्यांच्या खिडक्या वगैरे चौकोन असतात, तर मग विमानच्या खिडक्या का चौकोन नसतात किंवा जास्त बघायला का मिळत नाहीत? तर याच कारणामुळे म्हणजे हवेचा दबाव जो असतो हा दबाव बाहेरचा वेगळा असतो, आतला वेगळा असतो. ह्या दोन्ही दबावाला जर एकत्रित करण्यात आलं, मी मगाशी एक सुंदर उदाहरण दिलं फुगा, त्या फुग्याच्या आतली हवा आणि बाहेरची हवा जर ही कनेक्ट करायची असेल तर काय करावं लागेल, तो फुगा फोडावा लागेल. तर त्या पद्धतीनं विमान फुटेल, त्यामुळे विमानच्या बाहेरची हवा आणि आतली हवा यांचं कनेक्शन व्हायला नाही पाहिजे. त्यासाठी खिडक्या ज्या असतात त्या खिडक्या स्ट्रॉंग ठेवण्यासाठी चौकोन नसून, चौकोन असल्यामुळे चौकोन चारी साईडला स्ट्रेस इक्वली डिस्ट्रीब्यूट झालं तर भेगा पडतात आणि काचा फुटून जातात. पण सर्कल असेल तर 100% सगळीकडे इक्वली व्यवस्थित ते जो दबाव आहे, जो ताण आहे तो इक्वली डिस्ट्रीब्यूट होतो आणि त्यामुळे भेगा पडत नाहीत, ती काच फुटत नाही. त्यामुळे बाहेरची हवा आणि आतली हवा याचं कनेक्शन होऊ देत नाहीत. याच कारणामुळे या खिडक्या ज्या असतात या गोल बनवल्या असतात. मंडळी, माहिती कशी वाटली comment सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुम्ही कधी विमानात बसलाय का किंवा तुम्ही आजपर्यंत असं कुठला प्रश्न तुमच्या डोक्यामध्ये क्युरियस करतो तुम्हाला, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये द्यायचा प्रयत्न करूया. बाकी हक्काचं चॅनल ShabdVede subscribe करायला विसरू नका. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.